नमस्कार, मी प्रज्ञा. आज जे हे काव्य मी वाचणार आहे ते काव्य एका वर्षाच्या संदर्भातलं काव्य आहे. तो काळ करोनाचा होता. मी बऱ्यापैकी पॉझिटिव्ह असल्यामुळे माझे मित्रमैत्रिणी मला म्हणायला लागले की तू काव्यातून पॉझिटिव्हनेस सगळ्यांपुढे सादर कर, कारण सगळेच जण मरणाला घाबरलेले आहेत, करोनाच्या काळामध्ये घरात बसलेले आहेत आणि खूप भीतीदायक वातावरणात आहेत. मग मी ठरवलं की रोज काही झालं तरी एक काव्य करायचं आणि त्यानिमित्ताने माझी नित्यनियमित काव्य करण्याची सुरुवात झाली. एक वर्ष पूर्ण झालं आणि त्यावेळेस मी हे काव्य लिहिलं आहे. पूर्णपणे पूर्ण वर्षभर एकही दिवस गॅप न घेता मी काव्य लिहिली होती त्यावेळेला. तो कालखंड होता 7 जून 20 ते 7 जून 21. आज झाले पूर्ण वर्ष, आज झाले पूर्ण वर्ष, करुनी लिहिण्याचा नेम, करुनी लिहिण्याचा नेम, लिहिले रोज एक काव्य, लिहिले रोज एक काव्य, टाकण्या ते फेसबुकवर. धन्य ते तुमचे प्रोत्साहन, धन्य ते शारदेचे स्फुरण, वाचणाऱ्यांना धन्यवाद, धन्यवाद देते रसिकगण. साध्या भाषेसी वापरावे, विषय वेगवेगळे घ्यावे, साध्या भाषेसी वापरावे, विषय वेगवेगळे घ्यावे, परी निर्णायक ते लिहावे, परी निर्णायक लिहावे, संदेश जीवनानंदाचे द्यावे, संदेश जीवनानंदाचे द्यावे. अशी थीम करून मी हे काव्य लिहायला सुरुवात केली होती. बहुधा काव्यात जमले असावे, बहुधा काव्यात जमले असावे, आशीर्वाद ते वाचकांचे मिळावे, आशीर्वाद ते वाचकांचे मिळावे, सातत्य तया ठाई असू द्यावे, प्रार्थिते नितनेमे ऐसेची घडावे. थोडक्यात अशा पद्धतीने काव्य केल्याचा एक आनंद मलाही झाला, वाचन करणाऱ्यांनाही झाला आणि असंच हे पुढे चालू राहू दे अशी प्रार्थना करत मी हे काव्य संपवलं आहे. तुम्हाला कसं वाटलं? आवडलं असेल तर फॉरवर्ड करा, चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.